पहिली गोष्ट म्हणजे गॅझेट म्हणजे नेमकं काय हे आपल्याला पहिल्यांदा माहिती घेतली पाहिजे. बऱ्याच वेळा मराठा आरक्षणासंदर्भामध्ये माहिती घेत असतो त्यावेळेस आपल्याला हैदराबाद गॅझेटचा संदर्भ म्हणजेच रेफरन्स दिला जातो. त्यानुसार आपल्या मराठ्यांच्या नोंदी ह्या कुणबी प्रवर्गामध्ये असलेल्या आपल्याला दिसून येतात या गॅझेटमध्ये. आता गॅझेट म्हणजे नेमकं काय, तर ज्या प्रांताविषयीची जी गॅझेट आहे त्या प्रांताविषयीची ती इत्थंभूत माहिती म्हणजे त्या प्रदेशामध्ये जी जातीय निहाय लोकसंख्या आहे त्या संदर्भातली माहिती किंवा त्या लोकांचा जो व्यवसाय आहे त्या संदर्भातली माहिती, शेती म्हणा किंवा त्या प्रांतामधील लोकांचे जीवनमान म्हणा किंवा त्या प्रांताचं हवामान म्हणा, म्हणजेच काय तर त्या प्रांतामध्ये असणाऱ्या इत्थंभूत जी माहिती संदर्भात ज्या नोंदी ज्या दस्तऐवजामध्ये नोंदी केल्या जातात त्या दस्तऐवजालाच गॅझेट असं म्हणतात. आलं लक्षात? आता ओबीसीचे जे नेते आहेत ते काय म्हणतायत की हे गॅझेट आहे ते हैदराबादचे गॅझेट, त्या गॅझेटनुसार मराठ्यांना आरक्षण हे टिकणारं आरक्षण नसणार आहे. म्हणजेच काय तर मनोज जरांगे हे युद्ध तर जिंकतात परंतु नेमके ते तहात हारतात असं काही ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. तर त्यामध्ये किती तथ्य आहे हे आपण या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. आता आपण हैदराबाद गॅझेट किंवा सातारा गॅझेट सारखं सारखं ऐकतो. हे गॅझेटमध्ये नेमकं आहे तरी काय, हे गॅझेट इतकं महत्वाचं का आहे, तर ते आपल्याला पहिल्यांदा समजून घ्या. ज्या गॅझेटचा आधार मराठा आरक्षणासंदर्भामध्ये दिलेला आहे ते गॅझेट हैदराबाद स्टेटच्या अंतर्गत आहे, त्याच्या अंतर्गत दिलेलं आहे. आता हे जे गॅझेट आहे ते 1901च्या जनगणनेवरती आधारलेले आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हैदराबाद संस्थानमध्ये आपल्या मराठवाड्यातील 8 जिल्हे हे हैदराबाद संस्थांमध्ये विलीन होते, म्हणजे त्यावेळेस ते हैदराबाद संस्थानला अटॅच होते. आणि हैदराबाद संस्थानचे जे सरकारी नोंदी आहेत म्हणजे जे गॅझेट आहे, जातीनिहाय ज्या लोकसंख्येच्या नोंदी झाल्या ज्या गॅझेटमध्ये उपलब्ध आहे, म्हणून मराठा आरक्षणासाठी हैदराबाद संस्थानचे जे गॅझेट आहे त्या गॅझेटचा आधार घेऊन मराठा आरक्षण देण्यात आला आहे आणि त्यावरून जीआर काढण्यात आला आहे. आता ओबीसीचे काही नेते असं सांगत आहेत की हैदराबादच्या गॅझेटमध्ये असं आहे की मराठा आणि कुणबी या दोन वेगवेगळ्या जाती आहेत, पण त्यांनी हे सांगितलं नाही की 1911 नंतरची जी जनगणना झाली त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी या दोन वेगवेगळ्या जाती सांगितलेल्या आहेत. पण जर आपण पाहिलं तर 1911च्या आधीच्या जेवढ्या जनगणना झाल्या, मी काय सांगतोय, 1911च्या आधीच्या जेवढ्या जनगणना झाल्या त्या जनगणनांना जर बघितल्या तर 1872चे म्हणा किंवा 1881चे म्हणा किंवा 1901चे म्हणा, या सर्व जनगणनेमध्ये हैदराबादचे जे गॅझेट आहे त्याच्यामध्ये मराठा या जातीचा सेपरेट असा उल्लेख कुठेच आलेला नाही किंवा मराठा या जातीचा कुठेच स्वतंत्र असा उल्लेख केलेलाच आढळत नाही. आता काही ओबीसीचे नेते म्हणतात की हैदराबादचं गॅजेटचा आधार घेऊन जरी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, शेवटी आरक्षण हे कायद्यासमोर टिकणार हे आरक्षण नसणार आहे. त्यामुळे मराठ्यांनी किती आटापिटा केला तरी हैदराबाद गॅझेटचा काही फायदा होणार नाही असं काही ओबीसीचे नेते मंडळी म्हणत आहेत. तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे की नेमकं हे आरक्षण टिकणार आहे का नाही. आता तसं पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल दिला त्या निकालामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मराठा आणि कुणबी या दोन्ही सेपरेट जाती आहेत. तर कायदेशीर मार्गाने पाहिलं तर मराठाच कुणबी आहे हे न्यायालयाला आता तरी मान्य होणार नाही. तरी पण एखाद्या जातीला एखाद्या समूहामध्ये जर आणायचं झालं किंवा त्याचा कायदाच करायचा झाला तर दोन्ही सभागृहांचा ठराव मंजूर करून त्याच्यामध्ये त्या कायद्यात रूपांतर करता येतं, तरच ते न्यायालयाला मान्य होईल. हा एक मार्ग आहे. आणि दुसरा मार्ग म्हणजे हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन त्याच्या जातीनिहाय जनगणनेचा नोंदीचा आधार घेऊन 1911च्या आधीच्या जनगणनेमध्ये ज्या सरकारी नोंदी झालेल्या आहेत म्हणजेच मराठ्यांच्या, त्या कुणबी मराठा किंवा कुणबी म्हणूनच नोंदी आहेत. स्वतंत्र अशा मराठा शब्दाचा कुठेही उल्लेख झालेला आढळत नाही. आता जर आपण बघितलं तर या आधीच कुणबी जातीतील लोकांना इतर मागासवर्गीय प्रवर्गामध्ये म्हणजेच ओबीसी मधून ऑलरेडी आरक्षण मिळालेलं आहे. पण जे मराठा म्हणून स्वतंत्र 1911 नंतरची जी जनगणना झाली त्यानुसार मराठा हा शब्दच अस्तित्वात आला आणि या लोकांना या जातनिहाय जनगणनेनुसार आरक्षण मिळाले नाही. आता 1911 नंतरनी नेमके काय झाले तर काही मराठा समाजातील जे उच्चभ्रू लोक होते त्यांनी आपली जात लोकांना समजून येऊ नये किंवा ते लोकांना कळू नये म्हणून मग नावाच्या मागे जात लावण्याऐवजी आडनावांचा उल्लेख करायला सुरुवात केली. त्यामुळं देशमुख म्हणा किंवा पाटील म्हणा किंवा जाधव म्हणा, गायकवाड म्हणा यासारख्या आडनावांचा वापर करण्यात यायला लागला. नंतर सर्व समाजातील लोकांनी यांचंच अनुकरण करून जातीचा उल्लेख करण्याऐवजी आडनावांचा उल्लेख करायला सर्वांनी सुरुवात केली. आता या पाठीमागचा उद्देश काय होता की कोणालाही सहजासहजी आपली जात कळू नये. आता हे आरक्षणाचं GR जे काढलाय सरकारने तो कितपत टिकू शकणार आहे किंवा हैदराबाद गॅझेटमध्ये नेमकं काय काय आहे हे आता आपण एकदा पाहू. आणि हे जर तपासायचं झालं तर काही आपल्याला डॉक्युमेंट्स पडताळून पाहावे लागणार आहेत. ते डॉक्युमेंट्स काय आहेत ते आता आपण बघणार आहोत. ज्यावेळी जातनिहाय जर आपण जनगणना पाहिली तर त्यामध्ये जर आपण बघितलं तर 1991 ते 1901 या काळात ज्यावेळेस आपण जनगणना बघतो त्यावेळेस डॉक्युमेंट्समध्ये लिहिलेलं की मराठा कुणबी असा जातीचा उल्लेख केलेला आढळतो. स्वतंत्र असा मराठा हा उल्लेख आढळतच नाही किंवा मराठ्यांची जनगणना स्वतंत्र झालेली अशी काय आपल्याला आढळतच नाही त्या नोंदीमध्ये. त्यामुळं एकतर फक्त कुणबी किंवा मराठा कुणबी या दोनच असा जातींचा उल्लेख आपल्याला यामध्ये आढळतो. जिल्हानिहाय जर आपण जनगणना बघितली तर त्यामध्ये आपण पाहतो की 1891 ते 1901 ची जनगणना बघितली तर आपल्याला लक्षात येतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जनगणना झाली त्याच्यामध्ये एक तर मराठा कुणबी म्हणून जातीचा उल्लेख आहे किंवा नुसता कुणबी म्हणून जातीचा उल्लेख आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर ज्या जिल्ह्यामध्ये कुणबी म्हणून जातीचा उल्लेख केलेला आहे तिथं मराठा समाजाचे किंवा मराठा असा शब्दाने जनगणना किंवा या जातीचा उल्लेखच कुठं केलेला आपल्याला आढळत नाही. त्यांची जनगणना झालेली दिसत नाही. याचाच अर्थ जे कुणबी आहेत तेच मराठा आहेत आणि जे मराठा आहेत तेच कुणबी आहेत. काही जिल्ह्यामध्ये मराठा कुणबी असा उल्लेख आहे, तिथं मराठा किंवा कुणबी असा स्वतंत्र उल्लेख असा कुठेच झालेला आपल्याला आढळत नाही. त्याच्यामुळे मराठा हेच कुणबी आहेत आणि कुणबी हेच मराठा आहेत हे आपल्याला लक्षात येतं. 1911 नंतरची जी जनगणना झाली जातीनिहाय त्याच्यामध्ये कुणबी आणि मराठा हे दोन शब्द वेगवेगळे आपल्याला झालेले आपल्याला दिसून येतात किंवा मराठा आणि कुणबी हे दोन वेगवेगळ्या जाती केलेल्या आपल्याला दिसून येतात. 1901च्या आधीच्या झालेल्या सर्व जनगणनेमध्ये कधीही स्वतंत्र मराठा जात म्हणून सरकारी डॉक्युमेंट्समध्ये नोंद किंवा उल्लेख झालेला आपल्याला आढळत नाही. आलं लक्षात? त्यामुळं मराठा ही जात स्वतंत्र अस्तित्वात अशी नव्हतीच. या डॉक्युमेंट्सवरून असं आपल्याला लक्षात येतं, मराठा ही जात 1911 पूर्वी ही स्वतंत्र अस्तित्वात नव्हती, ती कुणबी मराठा अशीच होती किंवा कुणबीच मराठा होती.